नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील बोधले नगर परिसरातील पेट्रोल पंपावर 9 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान मोटरसायकलमध्ये पेट्रोल भरले व फाटकी नोट दिली. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याने फाटकी नोट घेतली नाही म्हणून या गोष्टीचा राग येऊन तेथे पेट्रोल पंपावर एक दुसरा ग्राहक सुनील एकनाथ पगारे, वय 33, राहणार उपनगर, नाशिक याच्या डोक्यात नंगी तलवार मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने सुनील पगारे यांनी हेल्मेट घातले होते म्हणून ते बचावले. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर दहशत माजविणारा हा बजरंगवाडी येथे राहत असल्याचे समजले. त्वरित सदर ठिकाणी जात सापळा रचत मदन लक्ष्मण सोमवंशी, वय 38, राहणार साईबाबा मंदिराजवळ बजरंगवाडी यास ताब्यात घेत पोलिसांनी दिवाळीचा उरलेला फराळ पाणी देत त्याची चांगली खातिरदारी केली. सदरची कामगिरी मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील गुन्हे शाखेचे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समद बेग, पोलीस हवालदार देवीदास गाडवे, दीपक जगदाळे, गणेश बोरनारे, आकाश सोनवणे, विशाल पाठक, श्रीकांत करपे, जुबेर सय्यद आदींनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.